झाडे वाचवा, प्रदूषणाला आळा घाला संदेश देत विविध शारीरिक प्रात्यक्षिकासह रामभाऊ हायस्कूल पुढे जात आहे. त्यांच्या पाठोपाठ Solapur Bharat Scouts and Guides Shri Mallikarjun high school Hatkanangale Solapur यांचे गाईड कॅप्टन आपल्या समोर येत आहेत. या गाईड कॅप्टन ढोल ताशाच्या माध्यमातून आपल्या अंगी असणारी कला आपल्या समोर सादर करीत आहे. रामभाऊ जोशी हायस्कूल तुमचा तुमचं मेकअप लगेच मंडपमध्ये घ्यायचं आहे, मंडपमध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर मल्लिकार्जुन हायस्कूल सोलापूर, सोलापूर जिल्ह्याचं वैशिष्ट्य श्री सिद्धेश्वर यात्रा अर्थात गटाची यात्रा जे प्रसिद्ध आहे, त्यामध्ये नंदीघोष घेऊन समोर जात आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शेळगाव या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शेळगाव तालुका बार्शी या सदाशिवराव माने विद्यालय अकलूज, सदाशिवराव माने विद्यालय अकलूज या ठिकाणच्या ह्या प्राथमिक शाळेमधल्या छोट्या बुलबुल आहेत आणि या शोभायात्रेमध्ये आपली कला सादर करत त्या पुढे पुढे जात आहेत. चला गॅप कव्हर करायचा, गॅप कव्हर करा, पुढे चला,
रामभाऊ जोशी हायस्कूल पेंडालमध्ये यायचं आहे.
गॅप कव्हर करायचा, मध्ये गॅप ठेवू नका. रामभाऊ जोशी हायस्कूल विद्यार्थ्यांना घेऊन पुढच्या बाजूला समोर यायचं.
पेंडालमध्ये चला चला गॅप कव्हर करा.
श्री चंद्रशेखर विद्यालय प्राथमिक शाळा शोभायात्रा सांस्कृतिक सण आणि वेशभूषा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे वेगवेगळे सण उत्सव साजरे चालतात त्या सणांच्या बद्दलची माहिती समाजासमोर घेऊन येत आहे चंद्रशेखर विद्यालय प्राथमिक शाळा.
पलीकडे
त्यानंतर श्री परमेश्वर प्राथमिक व माध्यमिक आश्रम शाळा लमान तांडा कामती खुर्द खुर्द तालुका मोहोळ येथील बंजारा नृत्य बंजारा समाजातील या वेशभूषेसह विविध संदेश घेऊन हे आश्रम शाळेचे विद्यार्थी समोर येत आहेत.
मल्लिकार्जुन हायस्कूल
झाडे लावा, झाडे जगवा, पर्यावरण वाचवा, प्राण्यांचं संरक्षण करा, बचत गट हे काळाची गरज हा संदेश देत ते पुढे जात आहेत.
गरजूंना मदत करा हा पण संदेश ते देत आहेत. मंचाच्या समोर पुढे येत आहेत आदर्श प्रशाला व ज्युनियर कॉलेज करकंब, आदर्श प्रशाला व ज्युनियर कॉलेज करकंब येथील हे स्काउट पाहुण्यांना या ठिकाणी मानवंदना देत ते पुढे जात आहेत. स्काउट पथकाच्या पाठीमागे आदर्श प्रशाला व ज्युनियर कॉलेज यामधील मुली
परमेश्वर प्राथमिक शाळा, चला फास्ट लमान तांडा, चला लवकर.
काठीच्या माध्यमातून शारीरिक हालचाली करत करत पाहुण्यांना मानवंदना करून त्या पुढे पुढे जात आहेत. मंडपमध्ये आल्यानंतर वाद्य बंद करायचे, वाजवायचे. मंडपमध्ये आल्यानंतर ज्यांची फेरी पूर्ण झाली त्यांनी वाद्य वाजवायचं बंद करायचंय. नेताजी सुभाषचंद्र बोस हायस्कूल नीलम नगर सोलापूर येथील हे स्काउट आणि गाईड आहेत.
इतर शाळांचे वाद्य वाजवायचे नाहीये, समोर परीक्षण चालू आहे.
Scout समाजामध्ये चालणाऱ्या विविध चाली रीती परंपरा याचं दर्शन घडवत आपल्या मंचाच्या समोरून पुढे पुढे जात आहेत.
S V C S high school Punamani, वाद्य बंद करा. हे चल,
खूप सुंदर. चला पुढे.
बाहेर कोणी वाद्य वाजवणार नाही याची दक्षता घ्यायची आहे.
शरदचंद्र पवार प्रशाला जुना पुणा नाका अवंतीनगर सोलापूर येथील हे स्काउट आहेत. त्यांच्या पुढे आपली कला सादर करण्यासाठी येत आहेत महाराष्ट्र विद्यालय बार्शी, महाराष्ट्र विद्यालय बार्शी, महाराष्ट्र विद्यालय बार्शी, शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ बार्शी संचालित महाराष्ट्र विद्यालय बार्शी येथील या गाईड मशालीसह वेशभूषा करत समोर येत आहेत आणि काही संदेश घेऊन ते पुढे पुढे जात आहेत. चला उपरकर सर पुढे पुढे जायचं, वेळ घालवू नका. बहुत बढिया, खूप सुंदर. चालत चालत राहायचं, पुढे थांबायचं नाही. महाराष्ट्र विद्यालय बार्शी स्काउट पथक पुढील शाळा New English School Karkamb, New English School Karkamb येथील ही शाळा आहे, तालुका पंढरपूर. वाचाल तर वाचाल, वाचनाचे विविध फायदे आपल्या समोर घेऊन ही शाळा पुढे येत आहे.
अतिशय प्रसन्न अशा वातावरणामध्ये या ठिकाणी शोभायात्रा चालू आहे. श्री चंद्रशेखर विद्यालय श्रीपूर यांनी हा देखावा आणलेला आहे. ट्रॅफिकचे नियम या ठिकाणी ते विद्यार्थी आपल्याला या ठिकाणी दाखवत आहेत. अतिशय उत्तम असं या ठिकाणी संचलन आहे. यानंतर राजेश्वरी बालक मंदिर प्राथमिक शाळा विनायकनगर सोलापूर, प्रदूषण मुक्त महात्मा फुले क्लब पथक वेगवेगळे संदेश घेऊन या ठिकाणी विद्यार्थी आलेले आहेत. दररोज शाळेत जाऊन अक्षर शिकू, ज्ञानाचा डोंगर चढूया, अशा प्रकारचा संदेश या ठिकाणी चालू आहे. सदाशिव माने विद्यालय अकलूज, हॅलो, हे विद्यार्थी वेगवेगळे संदेश घेऊन
आहे तिथून चालत राहा.
चला.
शोभा वाजू नका, वाजू नका.
सदाशिव माने विद्यालय अकलूज
स्टेजच्या समोर आल्यावर वाजवायचं आहे. स्टेजच्या समोर आल्यावर वाजवायचं आहे.
हे या ठिकाणी स्काउट संचलन आहेत.
पेंडलमध्ये वाजू नका. बसलेले बंद करा.
शिक्षण मित्र देवी गायकवाड प्राथमिक शाळा मोहोळ, भारतीय नारी
चला, चलत राहा, चलत राहा, चलत राहा,
अतिशय उत्साहवर्धक वातावरणामध्ये शोभायात्रा चालू आहे.
चलत राहा. समाज बेस्ट.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिरूर दक्षिण सोलापूर या ठिकाणी आपली कला दाखवत आहे.
चला, छान, चला. वा, शिवाजी महाराज की, शिवाजी महाराज की.
जय.
चला, भारत माता की, भारत माता की.
यानंतर प्राथमिक शाळा शिरवळ जय जय.
चला, चला,
यानंतर राजर्षी शाहू माध्यमिक विद्यालय सोलापूर या ठिकाणी सुंदर असा देखावा त्यांनी सोलापूरचा या ठिकाणी सिद्ध रामेश्वरचा दाखवलेला आहे.
चला. सदाशिव माने विद्यालय. चला,
धन्यवाद.
भारतीय नारी मस्त. वा, शिरवळ बेस्ट. चला,
चला,
शिरवळ, आवाज बंद करा. शिरवळ आवाज बंद.
अँड ज्युनियर कॉलेज गंगामाई नगर पिंपळ तालुका माढा जिल्हा सोलापूर या ठिकाणी सुंदर असा देखावा आपण घेऊन आलात. धन्यवाद, धन्यवाद. चला, S V C S high school, चला पुढं. अतिशय प्रसन्न अशा वातावरणामध्ये या ठिकाणी शोभायात्रा चालू आहे.
चला, चला.
सर्व विद्यार्थ्यांचे मनपूर्वक धन्यवाद.
शिंदे मॅडमचा करतो.
त्यांचे मार्गदर्शक यांचंही या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.